मंठा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोपान गणपतराव चव्हाण यांच्या 38 वर्षांच्या सेवेनंतर वयोमानानुसार पोलीस दलातून ते सेवानिवृत्त होत असल्याने सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस उपविभागीय अधिकारी सुरेश बुधवंत, पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, उस्मान शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोपान चव्हाण, माजी नगराध्यक्ष नितीन राठोड यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोपान चव्हाण यांचा सपत्नीक कुटुंबियांच्या उपस्थितीत सत्कार करून सन्मान करण्यात आला. याप्रसंगी बोलताना पोलीस उपविभागीय अधिकारी सुरेश बुधवंत व पोलीस निरीक्षक मारुती खेडकर म्हणाले, कुठलेही काम व सेवा कार्य प्रामाणिकपणे आणि आनंदाने पार पाडावे, त्यामुळे मानसिक समाधान लाभते. पोलीस दलात कर्तव्य बजावणे ही एक अभिमानाची बाब आहे. समाजासाठी आपण दिलेले योगदान नक्कीच कौतुकास्पद आहे. सेवानिवृत्तीनंतरही आपल्या हातून अशीच जनसेवा घडावी, असे ते बोलताना म्हणाले. सेवानिवृत्त सोपान चव्हाण यांनी त्यांच्या सेवा कालावधीमध्ये त्यांना आलेले वेगवेगळे अनुभव सांगून पोलीस दलात राहून जनतेची सेवा करण्याची संधी मिळाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या सोहळ्यास पोलीस कर्मचारी, होमगार्ड पथकातील कर्मचारी, नागरिक व चव्हाण यांचे नातेवाईक उपस्थित होते.
नोकरी करतोय, जावई पण शिक्षक आहेत. म्हणजे या माणसाचं सर्व काही झाल्यासारखं आहे. म्हणजे शेतीची नोकरी केली, सेवेमध्ये त्यांना सर्व चांगले अधिकारी लाभले, त्यांच्यासोबतचे कर्मचारी चांगली नोकरी केलेली आहे. त्यांना खात्यामध्ये त्यांनी जवळजवळ 10 ते 18 वर्ष पोलीस निरीक्षकसोबत रायटरशिप म्हणून केलेली आहे. त्यांना चांगल्या सेवेबद्दल 90-100पर्यंत त्यांना रिवॉर्ड मिळालेले आहेत आणि त्यांना मोकळा मोकळा तुम्हाला वाटेल, कारण आपल्याला नेहमी सवय असती सकाळी 10च्या हजेरी जायचं, दिवसभर काम करायचं, रात्री घरी यायचं, परत धावपळ डावा बांधायचा. आपल्या खांदे.